नामा विण काही विठ्ठल कृष्ण लवनाई.
रामकृष्ण हरी. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेत आषाढी एकादशीनिमित्त आयोजित ज्ञानदिंडी विठ्ठलास प्रिय तुळशीमाळ आणि म्हणून आषाढी एकादशीनिमित्त ज्ञानदिंडीबरोबर वृक्षदिंडीचेही आयोजन करत तुळशीच्या रोपाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर आणि प्रशालेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
विठू माऊली तू माऊली जगात.
पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत. आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी येतात, भक्तिदिंडी काढतात. हिलाच आपण आषाढी वारी म्हणतो. आपणही शाळेत आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढतो, पण फरक हाच की ते वारकरी विठ्ठल भक्तीत मग्न होतात आणि आपले वारकरी अर्थात शाळेतील वारकरी हे ज्ञानाच्या भक्तीत मग्न होतात. विद्यार्थी हाच त्याचा विठ्ठल आणि हेच त्याचे दैवत. आषाढी एकादशीनिमित्त सर्व ज्ञान वारकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत रामकृष्ण हरी.